अखिल भारतीय रविदास मार्ग परिवारातर्फे परशुराम सायखेडकर नाट्यगृह नाशिक इथं रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी सकाळी 11 ते 5च्या दरम्यान गुणगौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. यासाठी चर्मकार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांनी आपल्या मार्कशीटची छायाप्रत व इतर माहिती संस्थेकडे पाठवावी. तसंच समाजातील विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या गुणवंत समाजसेवक, अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर, लेखक, पत्रकार यांना विविध आदर्श पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येणार आहे. तेव्हा गुणवंतांनी आपले प्रस्ताव संस्थेकडे पाठवावेत. त्याचबरोबर विवाहयोग्य तरुणांच्या राज्यस्तरीय वधूवर मेळाव्यासाठी महाराष्ट्रातील वधूवरांनी आपले बायोडेटा संस्थेकडे पाठवावेत व कार्यक्रमाला हजर राहावं. तसंच 10वी 12वीच्या आर्थिकदृष्ट्या गरीब गुणवंत मुलींनी विमल शिष्यवृत्तीसाठी आपली माहिती संस्थेकडे पाठवावी. या कार्यक्रमात संस्थेनं तयार केलेली अतिशय आकर्षक व माहितीपूर्ण अशी गुरु रविदास दिनदर्शिका 2025चं प्रकाशन करण्यात येऊन सर्वांना मोफत वाटप करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात समाजाचे राष्ट्रीय अधिवेशन होऊन समाजहिताचे काही महत्त्वाचे ठराव पारित करून शासनाला पाठवण्यात येणार आहे. तरी समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक अहिरे, समाजाचे नेते दादाजी गांगुर्डे, कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष केदारनाथ बडोदे व स्वागताध्यक्ष रमेश पाथरे यांनी केलं. सदर बैठकीत संस्थेचे उपाध्यक्ष रामदास डोंगरे, सल्लागार हिरामन नांदगावकर, महासचिव बाळकृष्ण ठाकरे, वधूवर मंडळ राज्य अध्यक्ष विलास गांगुर्डे, कर्मचारी संघटना अध्यक्ष दादाजी अहिरे, ज्येष्ठ सल्लागार शाहीर सुरेशचंद्र आहेर व राज्य अध्यक्ष सीताराम जाधव हे उपस्थित होते.
नमस्कार, जय रविदास. मी अशोक आहिरे, अध्यक्ष, अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार, नाशिक. आमच्या संस्थेची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये ठरले की रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 ते 5 वाजेच्या दरम्यान परशुराम साईखेडकर नाट्यगृह येथे समाजाचा कार्यक्रम ठेवला आहे. या कार्यक्रमामध्ये देवळाली कॅम्प येथून निवडून आलेल्या आमदार सरोजताई आहिरे यांचा जाहीर नागरी सत्कार आम्ही समाजातर्फे ठेवलेला आहे. तसेच समाजातील सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ, त्याचबरोबर समाजातील गुणवंत लोकांचा पुरस्कार देऊन सत्कार समारंभ, तसेच समाजातील विवाहयोग्य असे वधूवर यांचा राज्यस्तरीय वधूवर मेळावा ठेवलेला आहे. त्याचबरोबर विमल शिष्यवृत्ती याच्यामध्ये समाजातील अतिशय गरीब आणि होतकरू विद्यार्थिनीला 10,000 रुपये हे दिले जाणार आहेत. त्याचबरोबर 2 नंबरच्या विद्यार्थिनीला 5,000 रुपये देणार आहेत. तसेच गुणवंत जे असतील त्यांनाही योग्य अशी मदत दिली जाणार आहे आणि त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर समाजाचं एक कॅलेंडर, ज्याला आम्ही गुरु रविदास दिनदर्शिका 2025 असं म्हणतो, याच्यामध्ये समाजातील अनेक मान्यवरांचे माहिती आणि गुरुदेव रविदास आणि महापुरुष यांची संपूर्ण माहिती असलेलं परिपूर्ण असं दिनदर्शिका 2025 इथं प्रकाशन करण्यात येणार आहे. तेव्हा मी समाजातील सर्व मान्यवरांना, समाज बांधवांना आणि समाजातील विद्यार्थी, वधूवर आणि सर्व सत्कारार्थी यांना आवाहन करतो की या सर्वांनी या कार्यक्रमाला यावं, आपले माहिती पाठवावी आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी विनंती करत आहे.
संपर्कासाठी मोबाईल नंबर 9420125050, 9960646698. संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.